नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी समर्थ मते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट शेती या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण सोयाबीनच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर सद्य परिस्थिती अशी आहे की सध्या ढगाळ वातावरण भरपूर असल्यामुळं सोयाबीनच्या प्लॉटवरती आळ्यांचा प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात आहे. तसंच सेटिंगला फुलकडी निघण्यासाठी पण प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहे. आणि हलक्या जमिनीवरती म्हणा किंवा भाऱ्या जमिनीवर जिथं पाणी लागून राहिलेलं आहे तिथं मायक्रोन्युट्रियनची डिफिशियन्सी जी तुम्ही पाहू शकताय, मायक्रोन्युट्रियनची डिफिशियन्सी भरपूर प्रमाणात आहे. तर ह्या सर्वांवर एक कॉम्बिनेशन आपण घेऊन आलेलो आहोत. बऱ्याच कंपन्याचं जे काही बाजारात चाललेले मॉलिक्यूल आहेत ते बऱ्याच कंपन्याचे जे रिझल्ट पण आहे चांगले, असे एक कॉम्बिनेशन आपण घेऊन आलेलो आहोत. त्याची फवारणी घेतल्यानंतर आपल्या सोयाबीनमध्ये 100% फरक चांगलाच पडेल. तर भरपूर फुलकळीसाठी आपण महाफीड कंपनीचे महाफ्लोरा रिकमेंड करतो, जेणेकरून फुलांची संख्या जास्त वाढून फुलधारणा चांगली होऊन फळ सेटिंग चांगली होईल. आणि मायक्रोन्युट्रिएंटमध्ये ग्लुकोमिक 3 जे आपलं झिंक, फेरस आणि बोरॉन त्यामध्ये आहे, जे तुम्हाला फुलकळीला उत्तेजना प्लस तुमचं जे तुमची काळोखी वगैरे आहे झाडाची ती टिकवून ठेवेल. टॉनिकमध्ये म्हटलं तर तुमचं ॲमिनोग्रो ॲक्टिव्ह आहे PI कंपनीचं, जे तुम्हाला फुलकळीला उत्तेजना देऊन तुमच्या प्लॉटला भरपूर प्रमाणात फुलकळी धरण्यासाठी तुमचं उपयुक्त ठरेल. आळीसाठी म्हटलं तर FMC कंपनीचं कोराजन आहे, आदामा कंपनीचं बॅराझाईड आहे, जे तुम्हाला आळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण देऊ शकतं. आणि तांबेरा रोगासाठी म्हणा किंवा जे शेवटच्या स्टेपमध्ये जेव्हा तुमच्या शेंगा फुगायला चालू होतात तेव्हा तुमचे पानं पिवळी पडणं, व्हायरससारखं वाटणं, तांबेरा पडणं, ह्या अशा गोष्टींसाठी जेव्हा आपण फुलात स्प्रे करतो त्यासाठी आपण बोनस, रोको किंवा तुमचा अवतार ह्यासारखे तुमचे चांगले प्रोडक्ट आहेत जे तुम्हाला तांबेऱ्यावर तुम्हाला कंट्रोल देऊ शकतात. तर एकंदरीतरित्या ह्या प्रोडक्टचा जर तुमचा स्प्रे झाला, ह्यातले 4 कॉम्बिनेशनचा, 4-5 कॉम्बिनेशनचा स्प्रे तुम्ही घेतला तर तुमच्या सोयाबीनच्या ॲव्हरेजमध्ये 100% तुम्हाला फरक पडेल. धन्यवाद.